पिंकी.
काय आहे काकू?
माय, मी आज गावाला चाललो बघ, म्हणजे इथले हे मुगा आहेत वरी, दाणे आहेत, ते हरभऱ्याची भाजी आहे, काढा.
बरं बरं, काढतो. हो हो.
माय, मग या पोरीला भाजी काढ म्हणलं हरभऱ्याची, पाणी आले की ही घेऊन गेली काय की कशीच भाजी ठेवली की माय. कोणाला काढ म्हणलं म्हणलं की नाही, लई आहे. आणि आम्ही म्हणता नाही, लोकांचा तिचा सगळा पसारा काढता, कोणचं काय वाळू घातलेलं काढता, धुणं काढता. आणि बघा की ओ माय, हिंग बघा, हो काय भाजी घेऊन गेली काढ म्हणल्यानं. असं राहते काय हो? कुठं भाजी घेऊन जातात काय? विश्वास ठेवल्यानं असं करतात काय बरं?
ओय. ओय गोदाबाई, का गर्दा करायला एवढ्या?
काय झालं या आता? तुम्हीच
एवढा का गर्दा करायला ओ गावाचा?
अहो, बघा की ओ माय, त्या पिंकीला भाजी काढ म्हणलं होतं, गावाला चलो माय, भाजी काढ, तिथले दाणे काढ म्हणलं होतं. बघा, ते दाणे बी खाऊन गेले, वाहने रानं खाली काय आणि भरून काय नेले. हो काय, हो काय, भाजी देखील भरून नेली.
नाही, मला वाटलं तुम्हीच खाल्या काय की दाणे.
मी खायला का? मी का तुम्हाला का ढोर दिसालो की काय वाहने दिसालो की काय दिसालो तुम्हाला?
मला ढोरापेक्षा मोठे दिसायला.
तुम्ही तर भलतंच शहाणपण करता बघा.
अहो, ते पिंकीची माय बी तसलीच आहे. त्या दिवशी आली आणि माझ्या घरची वाटीच नेली हो.
हो, लई चोरटे आहे.
हो.
त्याचा स्वभाव चोरटा आहे.
हो, त्याचा स्वभाव जाईच ना हो, काय करावं.
लई चोरून हो. अहो, त्या दिवशी त्या लग्नाला गेल्या की नाही, बुंदीचे लाडूच आणल्या, एवढे मोठे बांधून बुंदीचे लाडू.
आणि तुम्ही बी आणल्या म्हणे की.
बया माय, आम्ही कशाला आणा बुंदीचे लाडू? तसलं तरी म्हणत जाऊ नका बघा, आम्ही तसला काय बी आणणार, आम्हाला तसलं काय बरं वाटत.
बरं, नाही.
तुम्ही लयच पानसट बोलता बघा.
नाही हो, त्या दिवशी मी तुमच्या त्याच्या संग तुम्हाला बी असं पत्राच्या आडवं लपून लपून लेताना बघलो होतो.
बरे हा माय, उगाच की आम्ही कशाला आणा बुंदीचे लाडू? तुम्हालाच बघलो होतो मी त्या पंक्तीमध्ये. मला कशाला म्हणाले?
अहो, मी तर आणतोच की.
हा, मग तुम्ही आणता म्हणून मला म्हणाले वाटाले. आम्ही आणणार तसं काय बी लोकांचं चोरून फिरून काय
नाही, मात्र ते पिंकी बी नुसती बोलायला बाच्चर आहे बघा, हाय की.
आणणार. बोलते बी न चोरटी बी हाय आणि ते कार्ट बी तसलंच हाय. मागे त्या पोरानं म्हणून कोणाची की सायकल चोरून आणली म्हणून.
चोरून आणली म्हणून?
हो, बघा.
माय बघा.
त्या दिवशी हो माणसं म्हणणारे चोरून आणले म्हणून सायकल. आणि माय म्हणताना शहाणपणा सांगाली इथं. आणि म्हणजे किती 10 हजाराची सायकल घेतली आणि किती किती हजाराची सायकल घेतली आणि हा सायकल चोरून आणली म्हणून त्या कार्ट्यानं.
असं व्हय माय.
मोठेपणा सांगायला.
मला माहित नाही माय. हां, तिनं काय म्हणली मला माहित आहे का? 1.5 लाखाची आमची सायकल म्हणली.
हा, 1.5 लाखाची कशाची आली? तिला भाकर इथं भेटन आणि 1.5 लाखाची सायकल आणते माहिती ना. साखर नाही येत रोज उसनी नेते छान आणते तिनं आणते.
उसनी नेती?
बघा की.
हो, आणि आणि माहित आहे काय आणि तुम्हाला नका, ते कुरकुरे नका का.
खा का? कुरकुरे खा.
अहो नका हो. आणि माहित आहे काय?
हा, आम्ही खातो राजा.
ऐका की, त्या दिवशी काय केली माहीत आहे काय? आली आणि भाजी काय केली म्हणली. आता एक दिवस माणसा माणूस देते, रोज रोज थोडीच देणार आहे बरं. रोजच आली भाजी.
आणि इतकं दे ना कोणाला.
हो, बघा की.
हा.
काय म्हणल्या?
खा की कुरकुरे.
अहो खाओ. आणि तुम्ही बारबारीला त्या पिंकी आणि बारबारीला त्या पिंकीच्या माडीवर कशाला बघायला तुम्ही?
खा. नाही मग माय, कशाला बघू मी त्याच्या माडीवर?
नाही, मला वाट
असला पाचटपणा बोलत जाऊ नका हो.
अहो नाही, त्याच्या माडीवर बी हरभऱ्याची भाजी लई दिसायली. काय न्यायचा इरादा आहे काय?
मा काय बाई हाय बाई, मी कशाला हरभऱ्याची भाजी? माय, मी येऊ का येत येत हरभऱ्याची भाजी सगळी येचू येचू आणली मी शेतात.
बरं बरं, बघूया थांबा.
बघ.
मग हिंग हिंग या पोरीनं भाजी चोरून नेऊन वाळू घातली वाटायला बाई. मी जातो आणतोच आता. आता आणतोच मी भाजीच आणतो.